लोकांनी केल्यात की एन्काउंटर व्हावा, कारण अशा विकृताला जर आजच ठेचलं, मारलं तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा संदेश पूर्ण अखंड देशाला पसरेल. त्यामुळे आमची मागणी आहे की त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे.
बदलापुरात एका शाळेमध्ये दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि ही घटना जेव्हा समोर आली त्यानंतर सामान्य नागरिकांकडून मोठं उग्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात या संदर्भात ज्या आहे त्या संतप्त प्रतिक्रिया उमटताना आपण बघितल्या. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदेचं त्या ठिकाणी एन्काउंटर करण्यात आलं आणि त्या एन्काउंटर नंतर सुद्धा महाराष्ट्रामधून अनेक ज्या प्रतिक्रिया आहेत, तज्ज्ञांच्या प्रतिक्रिया आहेत त्या समोर आलेल्या आपण बघितल्या. त्यानंतर आता कल्याण पूर्वमध्ये सुद्धा अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आणि या प्रकरणातील प्रमुख आरोपी vishal gawali याचं एकतर एन्काउंटर करा नाहीतर त्याला फाशी द्या अशी मागणी जोर धरू लागली आहे. ही घटना घडल्यानंतर सुद्धा कल्याणमध्ये नागरिकांनी या ठिकाणी मोर्चे काढले, आंदोलनं केली आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी व्यक्त केल्या. त्यानंतर kalyan court मध्ये आज प्रमुख आरोपी vishal gawali आणि त्याची पत्नी साक्षी गवळी या दोघांना हजर करण्यात आलं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त कोर्टाबाहेर तैनात करण्यात आला होता. सह्यांची मोहीम सुद्धा या ठिकाणी जी आहे ती सुरू करण्यात आली होती आणि या सह्यांच्या माध्यमातून प्रमुख आरोपी हा जो नराधम आहे vishal gawali याचा एन्काउंटर करा किंवा याला फाशी द्या अशी मागणी जी आहे ती सामान्य कल्याणकरांमधून या ठिकाणी व्यक्त होताना दिसते आणि कल्याणकरांच्या या मागणीला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून सुद्धा चांगला प्रतिसाद येताना दिसतोय. पाहुयात नागरिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत.
मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, सिद्धार्थनगर रहिवासी संघाच्या माध्यमातून आणि रिक्षाचालक मालक असोसिएशनच्या माध्यमातून हा ज्या लहान मुलीवरती अत्याचार केला आणि तिच्यावर तिचा खून केला, अशा नराधमाला, विकृताला फाशी किंवा एन्काउंटर झाला पाहिजे अशा सहीचा मोहीम या ठिकाणी आपण केलेला आहे. हजारोच्या संख्येने नागरिकांनी इकडे स्वतःच्या हस्ताक्षराने या ठिकाणी मागणी केलेली आहे की अशा विकृताला जास्त मागणी एन्काउंटरसाठी आहे. बघा मागे तुम्ही बघाल की सगळ्यात जास्त सह्या लोकांनी केल्यात की एन्काउंटर व्हावा, कारण अशा विकृताला जर आजच ठेचलं, मारलं तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा संदेश पूर्ण अखंड देशाला पसरेल. त्यामुळे आमची मागणी आहे की त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे. आणि आता तो vishal gawali जेलला जाणार आहे, तर आमची इच्छा आहे की बाबा कल्याणपुरीच्या वतीने मी एवढंच सांगेल की त्या विकृताला त्या आकाजवळ जाऊ देऊ नका, तलोजाला जाऊ देऊ नका. त्या ठिकाणी त्याला ज्याने आजपर्यंत वाचवलं, माजी आमदार त्या तलोजा जेलमध्ये, त्यामुळे या विशाल गवळीला आदरवाडी जेलला पाठवावं, जेणेकरून त्या ठिकाणी त्याला VIP treatment मिळणार नाही आणि सुटण्याच्या कुठल्याच त्याला रस्ते मिळणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी त्याला आदरवाडी या जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि या कल्याणपुरेच्या वतीने एवढंच सांगेल की मी या ठिकाणी गप्प बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर होत नाही.
च्या मुलीची जी बलात्कार करून जी निघून हत्या करण्यात आलेली आहे, जो आरोपी आहे vishal gawali व त्याच्याबरोबर इतर जे आहेत, तर आम्ही vishal gawaliला फाशीची शिक्षा द्यावी याच्याकरता लोकांची, कल्याणकरांची सह्यांची मोहीम चालू केलेली आहे, हस्ताक्षर अभियान चालू केलेलं आहे. त्या निर्भया बचाव समिती कल्याणतर्फे आम्ही सह्यांची मोहीम चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही माननीय राष्ट्रपती, मुख्य न्यायाधीश, माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्य न्यायाधीश मुंबई हायकोर्ट यांना निवेदन दिलेलं आहे की या प्रकरणाचं जे चालवायचं आहे तर ते कल्याण आणि या जिल्हा सत्र न्यायालयामधला एक विशेष माननीय न्यायाधीश यांची नियुक्ती करायची आहे. या मामल्या म्हणजे या मॅटर करता कल्याण जिल्हा सत्र न्यायालयामधला जो सरकारी वकील आहे त्याची अपॉइंटमेंट करावी, ताकी हे जे मॅटर आहे, हे जे प्रकरण आहे रोज चालणार. हे जो प्रकरण जर रोज चाललं नाही तर आमच्या मुलीला आणि त्यांच्या पीडित परिवाराला रिझल्ट मिळणार नाही. तिसरी गोष्ट आम्ही याच्यात हे म्हटलेलं आहे की पोलिसांद्वारा जी चार्जशीट आहे ती चार्जशीट लवकरात लवकर सबमिट करून आणि 2 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक दिवशी हा kalyan courtातला हा जो मॅटर आहे हा चालवून या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी निर्भया बचाव समिती कल्याण यातर्फे आम्ही केलेली आहे.
Vishal Gawaliवर यापूर्वी सुद्धा विनयभंगाचे 4 गुन्हे जे आहेत ते कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. त्याचे 3 लग्न झालेले आहेत आणि साक्षी ही त्याची तिसरी पत्नी आहे. संबंधित अल्पवयीन मुलगी ही खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली होती आणि त्यानंतर तिचं अपहरण करण्यात आलं. अपहरण झाल्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि त्यानंतर निर्घृणपणे तिची हत्या करून तिचा मृतदेह जो आहे तो कल्याण नजीक असलेल्या बापगाव परिसरात टाकून देण्यात आला. तर आपण बघितलं की हा जो आरोपी आहे विशाल, याच्याबद्दल नागरिकांच्या किती ज्या आहेत त्या तीव्र भावना आहेत, नागरिकांमधून किती संताप व्यक्त होताना दिसतोय. दरम्यान कल्याणमध्ये आता सह्यांची मोहीम चालू आहे आणि एकंदरीतच नागरिकांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.